CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालय शिक्षक दिन साजरा. विद्यार्थी विद्यार्थिनी विविध पदांवर भूमिका बजावली. अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालय 5 सप्टेंबर शिक्षक दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन व श्री चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमेचे पूजन शिक्षक गोपाल पाटील सर यांच्या हस्ते करण्यात आले व यावेळी Sanjay Patil sir, Kedare sir, Kuwar sir, Yogesh Chaudhari sir, Swapnil Sangore, Pushpalata Chaudhari, Bhavana Rajale, Nargis Patel यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींनी मुख्याध्यापक पदावर आराध्या राकेश पाटील यांना मुख्याध्यापक पदावर भूमिका बजावली. यासह विद्यार्थिनींनी शिक्षकाची भूमिकाही बजावली. विद्यार्थ्यांना शिकवण्यात आले व विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की शिक्षकांचा आदर व्यक्त भीतीतून विद्यार्थी घडत असतो व शिक्षक हा गुरु समान असतो. यामुळे गुरुने दिलेली शिक्षा छडी लागे छमछम, विद्या ही घमघम, शिक्षा ही अज्ञात भर घालणारी असते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
सर, हो सर.
आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. शिक्षक, आज आम्ही शिक्षक बनून आलेलो आहे आणि छोट्या छोट्या मुलांना शिकवतो. आज शिक्षक, आम्ही एक दिवसासाठी शिक्षक बनलेले आहोत. शिक्षक हे खूप छान असतात. शिक्षकांनी, गुरु हे आपले महान गुरु असतात. त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे या दिनी. त्यांनी आपल्याला शिकवलं, ते आपल्यासाठी खूप.
महान आहे. आज 5 सप्टेंबर 2024. आजचा वार गुरुवार. आज शिक्षक दिन. शिक्षक दिन म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती निमित्त आपण हा शिक्षक दिवस साजरा करत असतो. आपले गुरु वगैरे आपल्याला जे शिकवतात ते आपण प्रत्येकाला शिकवत असतो. बालवाडी, पहिली, दुसरी यांच्या अभ्यासानुसार आपण त्यांना शिकवत असतो. आपण आज शिक्षकांमुळेच आहोत आणि आपले जे शिक्षक असतात ते पण एका गुरुशी संबंधित असतात, म्हणजे ते सुद्धा शिकलेले असतात, ते सुद्धा मार खातात. आपण घरी जाऊन सांगतो की यांनी आपल्याला मारलं मारलं, पण तसं नसतं, ते फक्त आपल्याला चांगल्यासाठीच आपल्याला मारत असतात. आपण जर चांगलं नाही वागलो तर आपल्याला मारतात आणि जर त्यांनी आपल्याला मारलं नाही, रागवलं नाही तर आपण सुधारणार नाही.
आज 5 सप्टेंबर. आज शिक्षक दिनाच्या सगळ्यांना तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. वार गुरुवार. आपले शिक्षक आपल्यापेक्षा मोठे असतात, पण आपण त्यांचा आदर करावा. आपण आदर नाही केला तर ते आपल्याला मारणारच आहे.
आज 5 सप्टेंबर, आज शिक्षक दिवस आहे. हा शिक्षक दिवस गुरूंचा असतो. आज शिक्षक दिवस याच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. मी आज शिक्षक बनली आहे. हा शिक्षक दिवस माझ्यासाठी आणि सर्व जे विद्यार्थी असतात ते जे शिक्षक बनले आहे त्यांना पण शुभेच्छा. स ग स य म य म र स र स ख स ख स य श य श ख त ख त व ड व ड र ध र ध.
विद्यार्थिनीचा बोर्ड.